सरपंच, माझा भाऊ मला वाटणी देत नाही.
हा.
मी तुम्हाला 10,000 रुपये दिलेत, त्याचं काय ऐकायचं नाही. निर्णय माझ्याकडूनच झाला पाहिजे बरं का?
अरे, मला सरपंच म्हणतात, काम करतो की तुझं.
सरपंच, ही भाऊ मला वाटणी देत नाही.
का रे लात घातलास मला? अरे, नांदू मोठं तुला केलं, बा वारला, आई वारली माझी, सगळी वडील भाऊ मी तुला जतन केलं आणि तू असं केलंस म्हणजे कसलं रे नशीब माझे देवा, विठ्ठला पांडुरंगा, कसलं वेळ आली रे मला. माझा धाकटा भाऊ मी सांभाळून आणि मलाच मारतोय, लात घालतोस, ही कुठले न्याय आहे रे?
त्याच्या जमिनीची त्याला वाटणी दे आणि जरी ह्याच्या नावावर नसली तर त्याला तू वाटणी द्यायचीच. सरले आता.
सांगितलंय ना.